तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या आदिवासी बांधवांची इंदल पूजा, दिवाळी पूजा ही प्राकृतिक पूजा आहे. इंदल पूजा ज्यावर्षी करावयाची असल्यास त्यावर्षी दिवाळीसुद्धा इंदल पूजेसोबत करण्याची प्रथा कालांतराने चालत आलेली असून ती प्रथा आजसुद्धा जिवंत आहे. याचे उदाहरण जळगाव जामोद तालुक्यातील 100% आदिवासी गाव निमखेडी येथे पाहावयास मिळाले. निमखेडी येथे ही पूजा पारंपरिक आदिवासी वाद्य व 50 ढोलांच्या निनादात तसेच 25,000 आदिवासी बांधवांच्या साक्षीने संपन्न झाली. निमखेडी येथील प्रगतिशील शेतकरी रिंगणसिंग परिवारातील सस्त्या या परिवाराने यावर्षी इंदल पूजा आयोजित केली होती. दरम्यान यावर्षाची दिवाळी ससत्या परिवाराने इंदल पूजेच्या अगोदरच्या दिवशी समाजाचे प्रतिष्ठित नागरिक चारबन उमापूर येथील पटेल उदयसिंग ससत्या यांच्या आधिपत्याखाली साजरी केली. त्यानंतर जळगाव जामोद बऱ्हाणपूर राज्य महामार्गाच्या निमखेडी फाटा येथे इंदलची महापूजा करण्यात आली. यासाठी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातीलच नव्हे तर जळगाव खानदेश, बुरहानपूर, बडवानी, खकनार व मध्य प्रदेशातील आदिवासी बांधवांनी ढोल, मांदल, बासरी, ताशेसह आपल्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून पूजेत शांततापूर्वक उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. ही इंदल पूजा 5, 7, 9, 11 वर्षांनी साजरी करण्यात येते. अत्यंत नियोजनबद्धपणे आदिवासींनी हा इंदल महोत्सव शांतता आणि सुव्यवस्थेत साजरा केला. यावेळी 25,000हून अधिक लोकसमूह एकत्र आत आला असला तरी कुठलाही अनुचित प्रकार त्यांनी घडू दिला नाही, हे या महोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, निमखेडी.